सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला तस राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करते असं वाटत कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज ते सत्तेसाठी काही कमी आणि त्याचे परिणाम आता आपल्याला बोगताना पाहायला मिळत देशाच्या अर्थकारणाचा खऱ्या अर्थानं पाया ज्यांनी रचना आणि या देशाला आज जी काही प्रगतशील देश म्हणून जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणामुळे लिबरलायझेशन मुळे आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरत नाही देशाच्या दृष्टीनं ना अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केली देश आपण मग काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला तिथंच सांगण्यात आलं होतं की त्याचे स्पोक्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी जाणार आणि म्हणून काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्यांनी देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी दिलेल्या आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धोरा त्या धोनीमध्ये घेतली पण त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या निमित्तानं तिथं सी डब्ल्यू सी ची होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि म्हणून देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढच्या वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याच्या भविष्यात कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं काय भूमिका असेल याचं स्पष्टता बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात त्या ठिकाणी ऐकायला मिळतात शेवटी पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात नेमका झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून या ठिकाणी आहे आणि म्हणून वेगवेगळी कारण यामध्ये पुढे आलेली त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळेजण करत आहेत सरकार जरी स्थापन झालं तरी सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीने प्रयत्न केला तसं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असं वाटत नाही परभणीतली घटना असेल बीड वाढली घटना असेल बदलापूर झाल्यानंतर सुद्धा ग्रह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता वन पुण्यामध्ये चाललेल्या घटना असतील कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी शासन का आम्हाला कळती तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झालाय का नाही आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला बोगताना पाहायला मिळतो मला वाटतं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आणि हवं ऑन द फ्लोर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गैर करणार आहोत आता महाराष्ट्रातली जनता वाढ बघते की ते यंत्र कुणासाठी बोलले होते पुन्हा कुणाकडे हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काही झालेली नाही आतून किती दिवसात कारवाई येणार आहे खरे आरोपी पकडले जाणार आहेत का कोण पाठीमाग होतो त्या सगळ्याचा ते शेवटपर्यंत आम्ही पोहोचणार तुम्हालाही सोडणार नाही अशी भिनगर्जना तुम्ही केलेली आहे सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय असेल परभणीचा विषय असेल राज्यातली एकूण कायदा व्यवस्था या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी झाली परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला नाही